माध्यमातून सरकारला आणि प्रशासनाला एवढं सांगायचा मी प्रयत्न करतोय. दीड वर्षात धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठाननी आजपर्यंत जो जो शब्द दिला तो तो पाळलेला आहे. आणि मी सरकारला आणि प्रशासनाला सांगतो, आमच्या जर मागण्यावर लक्ष नाही दिलं तर गनिमी कावा कसा करायचा हे मला सांगायची गरज नाही. उद्यापासून महाराष्ट्रभर आणि मराठवाड्यात विशेष करून काय काय होईल याचा अंदाज तुम्ही कोणी लावायचा नाही. मला आज अटक करून बघा, माझं तुम्हाला सांगणं आहे, आम्हाला जे करायचंय ते आम्ही करायला तयार आहोत आणि आम्हाला त्या गोष्टीसाठी प्रशासनाने भाग पाडू नये. जर हा तहसीलदार आज इथं आला नाही तर त्याच्यानंतर उद्यापासून होणाऱ्या सगळ्या परिणामाची जिम्मेदारी या सरकारची आणि प्रशासनाची राहील. आम्ही याच्यात कुठेही दोषी नाही. आम्ही सहा दिवस झाले वाट बघतोय आणि मी कालचं जिल्हाधिकाऱ्याचं बोलणं ऐकू घालतो, माझा आणि तहसीलदारांचा कुठं बांधाला बांध नाही. त्या आम्ही निवेदन रितसर दिलं होतं, पोलीस प्रशासनाला माहिती आहे, तहसीलदाराला माहिती आहे, आमच्याकडे ओसी पण आहे. तर जिल्हाधिकारी साहेबाचं म्हणणं आहे की हे आंदोलन चालू आहे हे आम्हाला माहित नाही. काय कोरडेवाडीत हे आंदोलन चालू आहे मला माहितच नाही. मग यांनी माहिती दिली नाही दिली. जर तुम्हाला असं दुर्लक्ष करायचं असेल, आता शेतकऱ्याच्या विषयावर ज्यांनी ज्यांनी आंदोलन केले त्यांच्यावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष या सरकारने केलं आणि या सरकारच्या सांगण्यावरूनच हे प्रशासन दुर्लक्ष करतंय. मी प्रशासनाला एवढाच सांगन, आम्ही पाच मागण्या मागितल्यात, आम्ही आमचा काही स्वतःसाठी मागत नाही. तुम्ही आमच्या पाच मागण्या मान्य करा, आम्ही तुम्हाला कधीही त्रास देणार नाही. परंतु जर आमच्या पाच मागण्या मान्य नाही केल्या तर येणाऱ्या दोन दिवसात मराठवाडा बघान, मराठवाड्यासाठी काय परिवर्तनाची कहाणी पेटल्या जाती. आणि आम्हाला जर तुम्ही हलक्यात घेतलं तर आम्ही सरकारचं नेपाळ पण करायला मागं पुढे बघणार नाही. आम्हाला फासावर द्या तरीही चालेल, परंतु आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मंडळी, हे होते बाळराजे आवारे. बाळराजे आवारे हे आक्रमक पद्धतीने आंदोलन त्यांनी केलेलं आहे. कोरडेवाडी या ठिकाणी शासनाकडनं आम्हाला तलाव मिळाला पाहिजे या मागणीसाठी त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. कोरडेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी साठवण तलावाच्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. राजश्री ताई उमरे यांचं सहा दिवसांपासून उपोषण सुरू आहे आणि प्रशासन अजूनही गाफीलच असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. गेल्या काही वर्षांपासून कोरडेवाडी आणि परिसरातील शेतकरी, कामगार, महिला आणि विद्यार्थी विविध समस्यांशी लढा देतात. पाणी टंचाई, आर्थिक संकट, शिक्षणासाठीची अडचण, बँक घोटाळ्यामुळे सर्वसामान्यांचं जीवन अक्षरशः उद्ध्वस्त झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि या विरोधात राजश्री ताई उंबरे यांनी तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून कोरडेवाडी या ठिकाणी बेमुदत असं उपोषण सुरू केलंय. उपोषण पूर्णपणे शांततामय मार्गाने सुरू आहे, संविधानिक मार्गाने सुरू असल्यामुळे इथे कुठलीही घटना घडलेली नव्हती. यामध्ये हजारो गावकरी, शेतकरी, महिला, युवक यांचा हिरिरीने सहभाग झालेला होता. मात्र शोकांतिका अशी त्यांनी व्यक्त केलेली आहे की उपोषणाला सहा दिवस होऊनही प्रशासन, आमदार, खासदार कोणतीही जबाबदार व्यक्ती या ठिकाणी भेट द्यायला तयार नाहीये. कोरडेवाडी येथील साठवण तलावाला पाणी उपलब्ध प्रमाणपत्र हे तातडीनं देण्यात यावं, कारण या ठिकाणी इतकं पाणी आहे की गेली कित्येक वर्ष हे पाणी केवळ वाहून जातं आणि शासन आम्हाला पाणी उपलब्ध प्रमाणपत्र देत नाहीये, अशी उपोषणकर्त्यांची मागणी आहे. तलाव असूनही प्रशासनाकडे पाणी उपलब्धतेचं प्रमाणपत्र न दिल्यामुळे गावकऱ्यांना सिंचन आणि पाण्यासाठीच्या सुविधा मिळू शकत नाहीयेत. मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर आर्थिक मदत केली पाहिजे. आता जी मदत केले केलेली आहे ती मदत अतिशय तुटपुंजी असल्याचं सांगितलं जात आहे. तर अशा पद्धतीचं हे आंदोलन आहे. एकच शब्द या ठिकाणी देण्यात येतोय, शांततेचा मार्ग सोडणार नाही पण अन्याय देखील सहन करणार नाही. राजश्री उमरे यांचा लढा हा केवळ कोरडेवाडीचा नाही तर संपूर्ण मराठवाड्याचा असल्याचं त्यांनी सांगितलंय. संपूर्ण मराठवाड्याच्या शेतकऱ्यांचा हा लढा असल्याचं त्यांनी सांगितलंय आणि हा लढा शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही घेऊन जाणार असं देखील या ठिकाणी बाळराजे आवारे यांनी ठणकावून सांगितलंय. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट्स अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.